shree swami samarth. यावर्षी नवरात्रोत्सवाची सुरुवात बावीस सप्टेंबरपासून होणार असून विजयादशमी जी दोन ऑक्टोबरला साजरी केली जाईल. नवरात्रोत्सव हा हिंदू धर्मातील अत्यंत श्रद्धेने आणि भक्तिभावाने साजरा केला जाणारा सण आहे. देवी दुर्गाच्या विविध रूपांची आराधना करण्याचा हा नऊ दिवसांचा पवित्र काळ असतो. या नवरात्राला शारदीय नवरात्र असे म्हणतात. श्रीमद देवी भागवत या ग्रंथानुसार देवी दुर्गाचं आगमन व प्रस्थान कोणत्या वाहनावरून होते यावरून त्या वर्षातील घटनांचा आणि सामाजिक परिस्थितीचा अंदाज लावला जातो. यंदा दोन हजार पंचवीसच्या शारदीय नवरात्रीमध्ये देवी दुर्गा हत्तीवर येईल, कारण नवरात्रीचा प्रारंभ सोमवारी म्हणजेच बावीस सप्टेंबर रोजी होत आहे. कारण देवी भागवत पुराणानुसार सोमवारच्या दिवशी नवरात्र सुरू झाल्यास देवीचं वाहन हत्ती असेल. देवी दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येतात तेव्हा याचा अर्थ देशात दूध उत्पन्नात वाढ होते आणि धनधान्याची समृद्धी प्राप्त होते. तसेच यावेळी विजयादशमी ही गुरुवारी आली आहे, म्हणजेच दोन ऑक्टोबर रोजी आहे. या परिस्थितीत दुर्गा देवीचे जाण्याचं वाहन हे मानवी वाहन असेल, ज्यामुळे लोकांना सुख आणि शांतीचा अनुभव होईल. हा काळ खूप भाग्यशाली असेल. यंदा नवरात्री उत्सव खास असणार आहे, कारण हा उत्सव नऊ दिवस नव्हे तर दहा दिवसांचा असणार आहे. त्याचे कारण म्हणजे यंदा तृतीया तिथी ही दोन दिवस असणार आहे, म्हणजे चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर रोजी दोन्ही दिवस तृतीया तिथी असेल. त्यामुळे यंदा दहाव्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा असणार आहे. यंदा बावीस सप्टेंबर म्हणजेच सोमवारी आहे पहिली माळ. या दिवसाचा रंग आहे पांढरा. या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजाही केली जाते. देवी शैलपुत्री ही नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजली जाणारी नवदुर्गामधील पहिली देवी आहे. ती पर्वतराज हिमालयाची कन्या आणि देवी सतीचा पुनर्जन्म आहे. या देवीला वृषारूढा म्हणजेच बैलस्वार म्हणूनही ओळखले जाते आणि तिच्या तिची पूजा केल्याने भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्यांना सुख समृद्धी मिळते. या दिवशी आपल्याला पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. पांढरा रंग हा निरागसता आणि स्वच्छतेचे प्रतीक मानले जाते. तसेच हा रंग निर्मळ आणि शांततेचे प्रतीक देखील मानले जाते. या दिवशी देवीच्या चरणी आपल्याला गाईचे शुद्ध तूप किंवा गाईच्या तुपापासून बनवलेल्या कोणत्याही गोड पदार्थाला अर्पण करायचे. त्यामुळे आपल्याला चांगले आरोग्य लाभते व सर्व रोग देखील दूर होतात आणि घरातील सगळ्यांचे शरीर निरोगी राहते.
नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्याला देवीला विड्याच्या पानांची माळाही घालायची. आपल्याला अकरा विड्यांच्या पानांची माळा किंवा तुम्ही पिवळी फुलं, शेवंतीची फुलं, सोनचाफ्यासारख्या फुलांची माळा देवीला अर्पण करू शकतात. या फुलांची माळा देवीला अर्पण केल्याने आपल्याला आयुष्यात भरभराट होते. या दिवशी आपल्याला देवीच्या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. ओम देवी शैलपुत्र्यै नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा शैलपुत्रे रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. धार्मिक दृष्ट्या आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे आजच्या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि आज नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुम्ही कोणतीही सेवा नाही केली तरीही चालेल, पण संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपले एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात माता राणी पूर्ण करणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर ती कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवरात्रीचे हे नऊ दिवस अतिशय पवित्र मानले जातात. या नवरात्रीच्या काळामध्ये देवी दुर्गा आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये वास करत असते. म्हणून या काळामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे माता राणी ही आपल्यावर प्रसन्न होत असते. हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. दिवा हा ज्ञानाचा आणि अंधकार दूर करणारा प्रकाशाचा प्रतीक आहे. विवाहित स्त्रिया आणि मुली त्यांच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आणि चांगल्या आयुष्यासाठी दिवा लावण्याची प्रार्थना करतात. ज्योतिषशास्त्रानुसार दिवा लावणे हे सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते आणि दारिद्र्य दूर करणारे आहे. हिंदू धर्मात दिव्याला लक्ष्मीचे प्रतीक देखील मानले जाते. vastushastra नुसार घरात दिवा लावल्याने वास्तुदोष दूर होतो. जेव्हा आपण दिवा लावून देवांची प्रार्थना करतो तेव्हा आपल्याला प्रचंड समृद्धी मिळते. असे म्हटले जाते की देवी राजराजेश्वरी दिव्यात वास करते. ती दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वती यांचे एकत्रित रूप दर्शविते आणि म्हणूनच आपल्याला संध्याकाळी आवर्जून दिव्याखाली ही वस्तू जी आहे ती ठेवायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला हा उपाय साडेसात वाजेपर्यंत करता नाही आला तर जास्तीत जास्त तुम्ही रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तो करू शकता.
हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही अगदी रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा वापरता तो घेतला तरीही चालणार आहे. स्टीलचा, पितळेचा किंवा अगदी तुम्ही कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे. या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वाती टाकायची आहे. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं आहे, कारण तूप हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा पण आपण तूप टाकून असा दिवा प्रज्वलित करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला हळद ठेवायची आणि ती हळद व्यवस्थित पसरवून घ्यायची आणि त्या हळदीवर आपल्याला हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा. आता तुमच्या घरी घट बसवत असतील, तुम्ही अखंड दिवा हा लावत असतील तरीसुद्धा तुम्हाला हा अजून एक दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये संध्याकाळी लावायचा आहे. जेव्हा आपण दिव्याखाली अशी हळद ठेवतो आणि दिवा देवांपुढे प्रज्वलित करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा जो गुरुग्रह आहे तो बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. आता असा हा दिवा आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित केल्यानंतर तिथेच बसून आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं, त्याचबरोबर तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं सुद्धा आपल्याला पठण हे करायचं आहे. या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. आता आपल्याला हात जोडून मनोभावे माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. आता हा जो दिवा आपण माता लक्ष्मी समोर प्रज्वलित केलेला आहे त्यामध्ये आपल्याला तूप एवढं टाकायचे जेणेकरून कमीत कमी हा दिवा जो आहे तो रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, ह्या दिव्याखाली असणारी जी हळद आहे ती आपल्याला एका डबीमध्ये भरून ठेवायची आहे. जेव्हा पण आपण घराच्या बाहेर कोणत्याही महत्त्वाच्या कामाकरता जात असेल तर आवर्जून ही हळद आपल्याला आपल्या कपाळावर लावायची किंवा स्त्रियांनी दररोज आपल्या कपाळावर ही हळद लावली तरीही चालणार आहे. ही हळद जी आहे ती अभिमंत्रित झालेली असते, कारण हिच्यावर आपण काही सेवा ह्या केलेल्या आहेत आणि जेव्हा अशी अभिमंत्रित हळद आपण आपल्या कपाळावर लावतो आणि कोणत्याही महत्त्वाच्या कामाला जातो तर त्यामुळे आपल्याला त्या कामामध्ये शंभर टक्के यश प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता, इच्छापूर्ती करता सर्वात प्रभावी उपाय मानला जातो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय माता दी.